Yavatmal जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाकरता मोठ्या संख्येनं कार्यालयातील महिला अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आरोग्य विभाग जिल्हा परिषद Yavatmal अंतर्गत मोठ्या उत्साहात महिला दिन साजरा करण्यात आला. गुंतवणूक करा, प्रगतीला गती द्या या विषयावर आधारित थीम ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमाकरिता मोठ्या संख्येनं कार्यालयीन महिला कर्मचारी उपस्थित होत्या. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Chavan, जिल्हा साथ रोग अधिकारी डॉक्टर स्मिता पटेकर, विस्तार अधिकारी प्रशांत पाटील, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर प्रीती दुधे आदींची उपस्थिती होती.
दिगंतात अज्ञानाचे धुके दाट दाट, दिगंतात अज्ञानाचे धुके दाट दाट, बानिकळा फुलून जाई उद्याची पहाट, तिला तिच्या पायावर उभी मी करीन. मला वाटते आज आपण आपल्या सगळ्या पायावर उभे आहोत, याच्या मागे आपल्या आईचं, बाबाचं, सगळ्यांचं मोलाचं मार्गदर्शन. तिला तिच्या पायावर उभी मी करीन, एक एक पैसा देऊन शाळा शिकवीन.